मराठी मनोरंजन सृष्टीत एका चमकत्या ताऱ्याने जन्म घेतला आहे, विजया बाबर. एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी मुंबईत जन्मलेल्या या तरुण अभिनेत्रीने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या हृदयात घर करून घेतले आहे. तिचे नाव विजया हे विजयाचे प्रतीक आहे आणि ते केवळ नाव नाही, तर तिच्या जीवनातील संघर्ष आणि यशाची ओळख आहे. विजयादशमीच्या शुभ मुहूर्तीला जन्मलेल्या विजयाने आपल्या आयुष्यात नवदुर्गांच्या नऊ गुणांचे अवतार घेतले आहेत. शक्ती, भक्ती आणि स्त्री शक्तीचे प्रतीक. तिच्या जीवनकथेतून प्रेरणा मिळते, कारण ती एका सामान्य कुटुंबातील मुलगी असूनही स्वावलंबी होण्याचा प्रवास करत आहे. या दहा हजार शब्दांच्या जीवनचरित्रात आपण तिच्या प्रारंभिक जीवनापासून ते आजच्या कमळीसारख्या भूमिकांपर्यंतचा प्रवास पाहू. ही कथा केवळ अभिनयाची नाही, तर इच्छाशक्तीची, संघर्षाची आणि विजयाची आहे. विजया बाबर ही मराठी टीव्ही आणि नाटक क्षेत्रातील एक प्रतिभावान अभिनेत्री आहे. तिच्या अभिनयाने जय जय स्वामी समर्थ, छोट्या बायोची मोठी स्वप्न आणि कमळी सारख्या मालिकांमध्ये तिने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले आहे. तिच्या करिअरची सुरुवात कॉलेजमधील नाट्यप्रवासाने झाली आणि आज ती मराठी मनोरंजन सृष्टीची एक लोकप्रिय चेहरा आहे. तिच्या वैयक्तिक जीवनातील स्वावलंबन, कुटुंबाचा पाठिंबा आणि धार्मिक श्रद्धा यामुळे तिची कथा अधिक प्रेरणादायी बनते. विजया बाबर यांचा जन्म एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. तिचा जन्म विजयादशमीच्या दिवशी झाल्याने तिच्या पालकांनी तिचे नाव विजया ठेवले, जे संस्कृतमध्ये विजय किंवा यश असा अर्थ आहे. ही नाव ठेवण्यामागची कथा खूपच प्रेरणादायी आहे. विजया सांगतात, माझ्या जन्माच्या वेळी नवरात्री सुरू झाली होती, त्यामुळे मला विजया हे नाव दिले गेले, जे दुर्गेच्या विजयाचे प्रतीक आहे. विजयादशमी हा दिवस तिच्यासाठी केवळ धार्मिक उत्सव नाही, तर वैयक्तिक शक्तीचा स्मरण आहे. ती म्हणते, माझा जन्म विजयादशमीला झाल्याने नवरात्र आणि दसरा माझ्यासाठी खास आहे. हा उत्सव केवळ धार्मिक नाही, तर माझ्या अंतर्मनातील शक्तीचा स्मरण करवतो. विजयाचे प्रारंभिक जीवन साधेपणाने आणि काही आर्थिक अडचणींमधून गेले. ती एका छोट्या गावातून मुंबईत आली, जिथे संधी मर्यादित होत्या. तिच्या कुटुंबाने तिला नेहमीच प्रोत्साहन दिले, पण आर्थिक तंगीमुळे तिला लहानपणापासून जबाबदाऱ्या घ्याव्या लागल्या. विजयाच्या कुटुंबात आई आणि बहीण हे तिचे मुख्य आधारस्तंभ आहेत. ती सांगते, या सर्व गुणांचा पाया माझ्या आई आणि बहिणीकडून मिळाला. कुटुंब हाच माझा खरा स्रोत आहे. पण स्वतंत्रपणे राहून काम करताना मी हे गुण स्वतःत विकसित केले.
तिच्या वडिलांबाबत फारशी माहिती उपलब्ध नाही, पण कुटुंबातील स्त्रियांनी तिला शक्ती दिली आहे. विजया सध्या गेल्या पाच वर्षांपासून स्वावलंबी जीवन जगत आहे. ती स्वतः पैसे कमावते, घर सांभाळते आणि सर्व जबाबदाऱ्या स्वतः हाती घेते. ही स्वावलंबनाची वृत्ती तिच्या लहानपणीतील संघर्षांमधून घडली आहे. ती एका छोट्या गावातील मुलगी असूनही मुंबईसारख्या शहरात येऊन स्वप्ने पूर्ण करण्याचा धाडसी निर्णय घेतला. तिच्या प्रारंभिक जीवनात गावातील नवरात्र उत्सव, गरबा नृत्य आणि दुर्गापूजेच्या आठवणी तिला आजही प्रेरणा देतात. ती बालपणी गावात गरबा करत असे आणि दुर्गा मातेच्या कथा ऐकत असे, ज्यामुळे तिच्यात स्त्री शक्तीची जाणीव झाली. विजयाचे बालपण साधे होते. ती मुंबईत जन्मली असली तरी तिच्या कुटुंबाची मुळे ग्रामीण भागात आहेत. आर्थिक अडचणींमुळे तिला लहानपणापासून मेहनत करण्याची सवय लागली. तिच्या आईने तिला नेहमी शिक्षण आणि स्वप्नांचा पाठिंबा दिला, जसे की कमळी मालिकेतील आईचे पात्र. विजया सांगते, माझ्या आईचा शिक्षणाला नेहमीच पाठिंबा होता, जसे कमळीच्या आईप्रमाणे. तिच्या बहिणीनेही तिला भावनिक आधार दिला. आजही तिचे कुटुंब तिच्या यशाचा आधार आहे. विजयाच्या जीवनात कुटुंब हे केवळ रक्ताचे नाते नाही, तर शक्तीचे स्रोत आहे. तिच्या प्रारंभिक वर्षात तिने अनेक छोटे मोठे संघर्ष पाहिले, ज्यामुळे तिचे व्यक्तिमत्व मजबूत झाले. उदाहरणार्थ, गावात उच्च शिक्षणाची सोय नसल्याने तिला मुंबईची ओढ लागली, जशी तिच्या कमळी पात्रात दिसते. ही ओढ तिच्या जीवनातील वास्तव आहे. विजयाच्या लहानपणीच्या आठवणी, गावातील उत्सव, कुटुंबासोबतचे क्षण आणि धार्मिक विधी तिच्या अभिनयाला खोली देतात. ती सांगते, माझ्या बालपणीचे नवरात्र उत्सव मला आजही शक्ती देतात. तिच्या कुटुंबाने तिला नेहमीच प्रोत्साहन दिले, पण आर्थिक मर्यादा असल्याने तिला स्वतः मेहनत करावी लागली. विजया सध्या एकटी राहते आणि तिचे कुटुंब मुंबईतच आहे. तिच्या बहिणीशी तिचे जवळचे नाते आहे, ज्यामुळे ती भावनिकदृष्ट्या मजबूत राहते. कुटुंबातील हे बंध तिच्या जीवनातील संघर्षात तिला आधार देतात. विजयाच्या प्रारंभिक जीवनाची ही कथा दाखवते की साध्या पार्श्वभूमीतूनही मोठी स्वप्न पाहता येतात. विजयाने आपले प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण मुंबईतील शाळांमधून पूर्ण केले. ती मुंबई विद्यापीठातून पदवी शिक्षण घेत आहे. जरी ती अभिनय करत असली तरी शिक्षण चालू ठेवत आहे. कॉलेजच्या पहिल्या वर्षातच तिने नाटक क्षेत्रात पदार्पण केले आणि तेव्हापासून तिचे शिक्षण आणि करिअर दोन्ही समांतर चालले आहे. ती सांगते, मी अभिनय करत असतानाही शिक्षण चालू ठेवले आहे, कारण शिक्षण हीच खरी शक्ती आहे.
तिच्या शिक्षणात हिंदी, इंग्रजी आणि मराठी या भाषांमध्ये प्रावीण्य आहे, ज्यामुळे तिचा अभिनय अधिक प्रभावी होतो. कॉलेजमध्ये तिने थिएटर क्रिएटर म्हणून काम केले, ज्यामुळे तिची अभिनयाची सुरुवात झाली. तिच्या शिक्षण काळात तिने मिस मुंबई सौंदर्य स्पर्धेत भाग घेतला आणि बेस्ट स्माईल हा पुरस्कार जिंकला. हे विजयाच्या शिक्षण आणि व्यक्तिमत्व विकासाचे महत्त्व दर्शवते. ती पदवी पूर्ण करत असताना मराठी नाटके आणि मालिकांमध्ये काम करत आहे, ज्यामुळे तिचे जीवन संतुलित आहे. तिच्या शिक्षणाने तिला केवळ अभिनयाचीच नव्हे, तर जीवनातील शिस्त आणि आत्मविश्वास दिला आहे. ती सांगते, शिक्षणामुळे मी ब्रह्मचारिणी देवीप्रमाणे शिस्तबद्ध आणि केंद्रित राहते. तिच्या कॉलेज जीवनात नाट्यसंघातील सहभागाने तिची अभिनयाची ओढ वाढली. आजही ती शिक्षणाला प्राधान्य देते, कारण तिच्या कमळीसारख्या भूमिका शिक्षणाच्या महत्वावर आधारित आहेत. विजयाचा शिक्षणाचा प्रवास तिच्या करिअरशी जोडला आहे. ती मुंबई विद्यापीठातून ग्रॅज्युएशन करत आहे आणि अभ्यासकाळातच तिने म्युझिक व्हिडिओमध्ये जिंदगी यामध्ये काम केले. हे दाखवते की ती बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. तिच्या शिक्षणाने तिला भाषा आणि अभिव्यक्तीची ताकद दिली, ज्यामुळे ती मराठी, हिंदी आणि इंग्रजीत समर्थ आहे. तिच्या कॉलेजमधील नाट्यक्रिया तिच्या करिअरचा पाया ठरल्या. विजया सांगते, कॉलेजमध्ये नाटक करताना मी अभिनयाची सुरुवात केली आणि ते माझे शिक्षणाचे भाग होते. तिच्या शिक्षणकाळातील हे अनुभव तिच्या जीवनाला समृद्ध करतात. विजयाचा अभिनयातील प्रवेश कॉलेजच्या पहिल्या वर्षी नाटकांमधून झाला. तिने मराठी नाटकांमध्ये छोट्या भूमिका केल्या आणि तिथेच तिची ओढ वाढली. तिच्या करिअरची सुरुवात एका म्युझिक व्हिडिओने झाली, ज्यामुळे तिला ओळख मिळाली. नंतर तिने मराठी मालिका शिकस्त ए इश्क मध्ये महत्वाची भूमिका साकारली, ज्यामुळे तिच्या अभिनयाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. दोन हजार वीसच्या कोविड लॉकडाऊनमुळे तिचे करिअर थांबले, पण त्यानंतर तिने जय जय स्वामी समर्थ मालिकेत चंदा ही भूमिका साकारली, ज्यामुळे तिला मोठी लोकप्रियता मिळाली. ही भूमिका तिच्या करिअरचा टर्निंग पॉइंट ठरली. विजया सांगते, आत्तापर्यंतचा माझा अभिनय प्रवास खूप छान आणि शिकवणारा आहे. मेहनत आणि उत्तम संधी यामुळे हा प्रवास मनासारखा सुरू आहे. तिच्या प्रवेशात नाटकांचा मोठा वाटा आहे. तिने अनेक मराठी नाटकांमध्ये काम केले, ज्यामुळे तिची अभिनयाची पकड मजबूत झाली. मॉडेलिंगमध्येही तिने भाग घेतला आणि मिस मुंबईत यश मिळवले. तिच्या करिअरमध्ये प्रत्येक पायरी संघर्षपूर्ण होती, पण तिच्या इच्छाशक्तीने ती पुढे सरकली. आज ती मराठी टीव्हीची स्टार आहे. विजया बाबर ही नाट्यसृष्टीतील एक ॲक्टिव्ह अभिनेत्री आहे. कॉलेज फ्रेशर वर्षापासून तिने मराठी नाटकांमध्ये भाग घेतला आणि तिथे तिची अभिनयाची सुरुवात झाली. तिने अनेक नाटकांमध्ये भूमिका साकारल्या, ज्यामुळे तिची स्टेज प्रेझेन्स मजबूत झाली. दुर्गा मातेच्या भूमिका तिने नाटकांमध्ये केल्या, ज्यामुळे तिच्या धार्मिक श्रद्धेचा अभिनयाशी संबंध जोडला गेला. ती सांगते, नाटकांमधून मी अभिनय शिकले आणि ते माझ्या करिअरचा पाया आहे.
तिच्या नाट्यकार्याने तिला टीव्ही क्षेत्रात ओळख मिळवून दिली. तिने ग्रामीण आणि शहरी जीवनाच्या कथा नाटकांमध्ये साकारल्या, ज्यामुळे तिचा अभिनय वास्तववादी झाला. विजयाच्या नाट्यप्रवासात तिने छोट्या गावातील संघर्ष दाखवणारी नाटके केली, ज्यामुळे तिच्या स्वतःच्या जीवनाशी तिचा संबंध जोडला गेला. तिच्या योगदानाने मराठी नाट्यसृष्टीला नवे रंग भरले. ती अजूनही नाटकांमध्ये रस घेते आणि भविष्यात मोठ्या नाटकांमध्ये काम करण्याची इच्छा आहे. विजयाचा टीव्ही करिअर शिकस्त ए इश्क ने सुरू झाली, पण खरी ओळख जय जय स्वामी समर्थ ने मिळाली. चंदा ही भूमिका तिच्यासाठी ब्रेकथ्रू ठरली, ज्यामुळे तिला प्रेक्षकांची ओळख मिळाली. नंतर छोट्या बयोची मोठी स्वप्न मध्ये बयो ही भूमिका साकारली, ज्यामुळे तिच्या अभिनयाची प्रशंसा झाली. ही मालिका तिच्या करिअरला नवे वळण देऊन गेली. ती लालबागच्या राजा गणपती पंडाळात स्पेशल एपिसोड शूट करण्यासाठी गेली, जिथे तिच्या अभिनयाने प्रेक्षकांना भावविभश केले. सध्या ती कमळी मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे, जी एका गावठी मुलीची कथा आहे. ती सांगते, कमळी ही भूमिका माझ्यासारखी आहे, स्वप्न पाहणारी, संघर्ष करणारी. तिच्या आईचा पाठिंबा माझ्या आयुष्यातील आईप्रमाणे आहे. या मालिकेचा प्रोमो न्यूयॉर्क टाइम्स स्क्वेअरवर दाखवण्यात आला, ज्यामुळे मराठी अभिमान वाढला. विजयाच्या टीव्ही करिअरमध्ये तिने प्रेरणादायी भूमिका केल्या, ज्यामुळे ती स्त्री शक्तीचे प्रतीक बनली. विजयाच्या प्रसिद्ध भूमिकांमध्ये चंदा, जय जय स्वामी समर्थ, बयो, छोट्या बयोची मोठी स्वप्न आणि कमळी यांचा समावेश आहे. चंदा ही भूमिका तिच्या भक्ती आणि समर्पण दाखवते, ज्यामुळे तिला लोकप्रियता मिळाली. बयो ही भूमिका एका महत्वाकांक्षी मुलीची आहे, ज्यामुळे ती रडत असल्याचे तिने मुलाखतीत सांगितले. म्हणून मी खूप वेळा रडले. कमळी ही तिची सध्याची भूमिका आहे, जी शिक्षण आणि स्वावलंबनावर आधारित आहे. ती सांगते, प्रत्येक मुलीमध्ये एक कमळी दडलेली असते, तिला फक्त प्रोत्साहनाची गरज आहे. या भूमिकांमधून तिने नवदुर्गांच्या गुणांचे अवतार घेतले. उदाहरणार्थ, शैलपुत्रीप्रमाणे तिची स्थिरता, ब्रह्मचारिणीप्रमाणे शिस्त. तिच्या भूमिका प्रेक्षकांना प्रेरणा देतात आणि तिच्या स्वतःच्या जीवनाशी जोडलेल्या आहेत. ती म्हणते, मी साकारलेल्या या तिन्ही भूमिका आणि विजया यात बरंच साम्य आहे. विद्या बालनसोबत कमळी प्रोमो शूटिंग हा तिच्या करिअरचा हायलाईट आहे. ती सांगते, विद्या बालन यांनी माझ्याशी गप्पा मारल्या, विचारपूस केली, त्यामुळे दडपण कमी झाले. ही भूमिका तिच्या यशाचे प्रतीक आहेत. विजया सध्या अविवाहित आहे आणि डेटिंग करत नाही. ती स्वावलंबी जीवन जगते, गेल्या पाच वर्षांपासून एकटी राहते. तिचे वैयक्तिक जीवन शांत आणि शिस्तबद्ध आहे. ती सोशल मीडियावर सक्रिय आहे, जिथे ती एटी सिक्स के फॉलोअर्ससह पोस्ट शेअर करते. तिच्या इंस्टाग्रामवर तिच्या प्रवासाचे फोटो आणि मेसेजेस आहेत. तिच्या वैयक्तिक जीवनात नवरात्र विशेष आहे. ती दुर्गापूजा करते आणि भूमिकांमध्ये दुर्गेचे गुण आणते. ती सांगते, मी परिपूर्ण नाही, पण प्रत्येक काम पूर्ण मनाने करते.
तिच्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबाचा पाठिंबा तिला मानसिक स्थिरता देतो. ती सकारात्मक लोकांसोबत राहते आणि नकारात्मकतेपासून दूर राहते. तिचे वैयक्तिक जीवन तिच्या भूमिकांप्रमाणेच प्रेरणादायी आहे. विजयाने मिस मुंबई बेस्ट स्माईल जिंकला. तिच्या भूमिकांसाठी तिला प्रेक्षकांची प्रशंसा मिळाली. कमळी मालिकेचा प्रोमो टाइम स्क्वेअरवर दाखवला गेला, ज्यामुळे तिचे यश आंतरराष्ट्रीय झाले. ती सांगते, माझ्या भूमिकांमुळे समाजात बदल होत असेल तर त्याहून मोठा आनंद नाही. तिचे यश कुटुंबाच्या पाठिंब्यामुळे आहे. विजया नाटक आणि चित्रपटांमध्ये काम करण्याची इच्छा आहे. ती सांगते, उत्तम कथा असेल तर मी नक्कीच इतर माध्यमांमध्ये काम करेन. ती अधिक प्रेरणादायी भूमिका साकारू इच्छिते आणि मराठी सिनेमाला मजबूत करू इच्छिते. विजया बाबर ही विजयाची प्रतीक आहे. तिचा प्रवास प्रेरणादायी आहे आणि तिच्या कथेतून प्रत्येकीला शक्ती मिळते.